आज आपण कोकणात जो गणपती उत्सवाला आरतीच्या वेळी केला जाणारा प्रसाद आहे तो बघूया. हा प्रसाद झटपट होतो. नमस्कार मैत्रिणींनो, गीतास किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर इथे मी आता हे अर्धा कप काजू घेतलेले आहेत. आपल्याला कढई तापून घ्यायची आणि स्लो गॅसवर ह्या जे काजू आहेत ते चांगले परतून घ्यायचे. आपल्याला काळे करायचे नाही, जस्ट थोडेसे लालसर करून घ्यायचे. आता हे माझे काजू झालेले आहे. त्यानंतर मी हे काजू आता काढून घेते आणि त्यात अर्धा कप डाळवं घेते. ही डाळवं पण आपल्याला थोडीशीच परतून घ्यायची आहे. डाळवं तुम्हाला माहितीच आहे, ते ऑलरेडी भाजलेलीच असतात. फक्त थोडासा त्याचा दमटपणा कमी व्हायला मी हे भाजून घेते, कारण आता सध्या पावसाळ्याचा सीझन आहे, तर थोडेसे हे पदार्थ असतात ते थोडेसे कधी-कधी दमटही असतात. तर हे पण भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर मी इथे अर्धा कप हे भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, तेही थोडेसे भाजून घेते आणि त्याच्यानंतर हे पण आपण काढून घेऊया. मी जेवढे पण आता इथे पदार्थ घेतले ते सगळे अर्ध्या कपाच्या प्रमाणात घेतले, पण तुम्ही तुम्हाला आवडीनुसार ह्याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. तर इथे आता मी अर्धा कप सुका खोबऱ्याच्या कातळ्या घेतल्या आहेत, त्याही आपल्याला चांगल्या जसं थोड्याशा कडक अशा करून घ्यायच्या आहेत, करपवायच्या नाही आहेत. आणि आपण ह्या पण आता झालेल्या आहे. अशा प्रकारे हे चारही आता मी जे जे पदार्थ घेतले आहेत ते भाजून झाले. तर आता आपण ह्याच्यानंतर ह्याच्यासाठी गोडपणा येण्यासाठी मी अर्धा कप गूळ घेतला आहे. आता हे गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये पाव कप मी इथे पाणी घातलं आणि आपल्याला ह्याचा एक तारी पाक करायचा आहे आणि ह्याच्यात पाणी शिल्लक राहिलं नाही पाहिजे. जर पाणी राहिलं तर तुमचा जो प्रसाद आहे ना तो नरम होईल. यासाठी आपल्याला बोटाच्या चिमटीत पकडून बघायचं आहे. एक तार जर येत असेल तर आपला इथे गुळाचा पाक झालेला आहे आणि त्याच्यात मग आपण जे भाजून घेतलेले पदार्थ आहेत ते मिक्स करून घ्यायचं. यासोबत मी आता ह्याच्यामध्ये लाया, ज्वारीच्या ज्या लाया आहेत त्या पण घालणार आणि चांगलं मिक्स करून घेणार. तसंच मी याला चांगला सुगंध येण्यासाठी पाव चमचा इथे वेलची पावडर घातली आहे आणि तीही चांगली आता मी अशी मिक्स करून घेते. आणि मिक्स केल्यानंतर आपण त्याच्या आता हे बघा, हे थोडंसं ह्या कढईमध्ये मिक्स होताना थोडंसं कठीण पडतं आहे, तर मी आता हे गॅस बंद केलं आणि मी परातीत काढून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपला बघा हा झटपट अगदी 5 किंवा 10 मिनिटात हा प्रसाद तयार होतो. तर या गणपती उत्सवाला तुम्ही हा कोकणातील प्रसाद करून बघा आणि कसा वाटला तो मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. हा तुम्हाला मी 100% खात्री देऊन सांगते, हा प्रसाद तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही, कारण पटकनही होतो. बघा आपल्याला गणपतीच्या वेळी भरपूर कामं असतात, अशा वेळी आपल्याला काहीतरी झटपट असे प्रसाद हवे असतात. तर तुम्ही हा प्रसाद ट्राय करून बघा आणि तुमच्या इथे गणपतीला कुठले कुठले प्रसाद करतात तेही मला कमेंट्स करून कळवा. त्यामुळे मीही तुमचा जो प्रसाद आहे तो इथे ट्राय करेन. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी ट्राय करत असते. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.